नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा आहे शिलाईचा व्हिडिओ, म्हणजे बेल्ट जे आपण फ्रॉकवरती किंवा परकर पोलक्यावरती असतं तेवाला. हे ब्लॅकवाला बनवणार आहे कारण संक्रांतीसाठी आहे. एक आहे येलोचा, मी ऑलरेडी बनवलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवते कारण रिक्वेस्ट होते मला हे कसं बनवता तुम्ही. तर आत्ता हा जो कपडा आहे हाही इथं ठेवते, हा कपडा तर अंदाजे तुम्ही 1 वर्षाचा आहे किंवा जे 1 ते 5 वर्षाच्या मुलीपर्यंत तुम्ही पकडलं तर हे आहे 12, हे आहे 1 वर्षाच्या मुलीसाठी म्हणजे 6 महिन्याचे ते हे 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 एवढंच त्यांनी साईज सांगितलं होतं. नॉर्मली 10 इंच घ्यायचा, शिलाईसाठी 1 इंच ठेवायचं म्हणजे 11 इंच, 10 इंच. आणि असं जे आहे हे जे आहे ह्याची उंची तुम्ही बघू शकता 1.25 इंच आहे. तुम्ही 1 इंच किंवा 1.25 इंच ठेवू शकता. तर 1.25 इंच म्हणजे शिलाईमध्ये ते जाऊन तुम्हाला बरोबर 3 इंच पाहिजे. तर हे आता मी ह्याला कट करून घेते 11 इंचावरती. हे अंदाजे शिवतो आपण, पण ड्रेसवरती खूप छान दिसतं आणि खूप जणांची ड्रेसची ऑर्डर देतात तेव्हा त्यांचं मागणी असते की आम्हाला असा बेल्ट तुम्ही शिवून द्या. आणि गळ्यात पण वापरतात बऱ्याच मुली डान्ससाठी, मी जेव्हा शिवते ना तेव्हा. तर हे बरोबर आपणाला 1.25 इंच करायचं आहे. तर 2.5 इंच आणि शिलाईमध्ये तुम्ही ते 2.5 आणि 3 इंच पकडू शकता किंवा थोडंसं जास्त, तुम्ही प्रॅक्टिस करत असतील तर थोडंसं जास्त घ्यायचं आहे. ह्या मी साईडने हे करते कारण इकडं थोडासा हा क्रॉस आहे, हा राहिलेला कपडा असतो त्यातूनच आपण बनवतो, बेल्टसाठी का वेगळं आणत नाही. तर हे झालं. हे जी नाडी असते बांधायची, कारण मुलींना इरिटेट नाही व्हायला पाहिजे म्हणून हे असतं. आपण बाकी प्लॅस्टिक ते नाही वापरू शकत, हे कपड्याचं खास आहे. तर हे क्रॉस पट्ट्या काढल्या तुम्ही पाहू शकता, हे बघा, ह्या क्रॉस पट्ट्या आहेत. तर ह्या किती इंच काढायच्या, कमीत कमी किती इंच असायला पाहिजे शिलाईमध्ये ते जाऊन. तर हे बघा रेडी ह्याच्यामध्ये 7 इंच आहे, 7 ते 8 इंच तुम्ही पकडा, म्हणजे 8 इंच आहे. तर शिलाईमध्ये ते जाऊन 8 इंच रेडी होईल, शिलाईला इकडे इकडे जाणार. तर असे 2 बेल्ट काढायचे आणि ते क्रॉस काढायचं. हे झालं. आता ह्याच्यावरती असतं ते हे बटरफ्लाय, तर ते मी तुम्हाला दाखवते ते कसं बनवायचं. मुलींसाठी एकदम जास्त पण हे नाही करायचं आहे कारण त्या बेल्टला ते शोभून दिसलं पाहिजे. तर हे असं अडीच आहे आणि रेडी अडीच आहे आणि असं 2 आहे. तर मी तुम्हाला आता हे असं फोल्ड करून दाखवते. तर असा किती येणार आहे ते तुम्ही पाहू शकता.
जे शिलाईला ते जाऊन हे आहे बरोबर 3.25, म्हणजे तुमचं 2.5 हे होईल आणि ह्या बाजूला बरोबर 2 इंच होईल. तर हे 3 आणि हे असं 2.5 घ्यायचं, शिलाईमध्ये जाते. तर आधी सगळ्यात आधी हे बेल्ट शिवून घ्यायचे, म्हणजे ह्याला असं हे करायचं आणि ह्याला शिलाई मारायची. एक बाजू ओपन ठेवायची आणि एक बाजू बंद ठेवायची, म्हणजे बंद बाजू हे खालच्या बाजूला यायला पाहिजे. तर हे दोन्ही मी शिवून घेते आता. हे आता ब्लॅक असल्यामुळे दिसत नाही. हे बघा, ही शिलाई डबल शिलाई इथे जवळून दाखवते, अशी डबल शिलाई केले. आणि ज्या बाजूने मी बंद केले तिकडून तुम्ही ह्याला हे आता असं करायचं, तुम्ही सई धाग्याने किंवा कशानेही तुम्ही हे करत असतील तर ह्याला हे क्रॉस असलं की पटकन निघतं. हे एक हे आहे ह्याच्यामध्ये. तर हे मी आता सरळ करून घेते, म्हणजे आपण शिलाई उलट्या बाजूने केले तर हे असं सावकाश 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 तुम्ही हे करत आले तर हा एक बाजू हे बंद आणि हे असं निघालं. त्यानंतर हे दुसरेही मी व्यवस्थित सरळ करून घेते. दोन्ही बेल्ट झाले. त्यानंतर ही जी बाजू आहे हे असं करायचं हां, आणि एक बेल्ट इथे आतमध्ये ह्या बाजूला ठेवायचं आहे मध्यभागामध्ये, आणि ह्याला चांगली शिलाई करून घ्यायची. हां, इथून शिलाई सुरुवात करून इथपर्यंत आणायची आणि इथं गॅप काढायचा आहे, कारण हे बेल्ट आपण बाहेर काढणार आहे. तर चला शिलाई करून घेऊया. अशी डबल शिलाई करून घ्यायचं. शिलाई करताना एक गोष्ट लक्षात ठेवायचं, जिथं आपण बेल्ट लावतो तिथं डबल टेबल शिलाई करून घ्यायचं, म्हणजे निघाला नाही पाहिजे. आणि अर्ध्यापर्यंत शिलाई आणले ते बेल्ट तुम्हाला दिसतं, ते थोडंसं बाहेर काढलं. त्यानंतर दुसऱ्याही बाजूला व्यवस्थित ते बेल्ट तो ठेवून घ्यायचा, जे आपण बांधण्यासाठी केलेला आहे, डोरी केली आहे ती वाली. तर तिथून ते डबल त्याचीही शिलाई करून घ्यायची आणि ती जी डोरी आहे ती थोडीशी आतमध्ये टाकायची आणि जिथं डोरी दोन्ही बाजूला इझिली निघतील असं ठेवून द्यायचं आणि तिथं डबल शिलाई करून घ्यायचं. आणि त्यानंतर हे जे आपण बटरफ्लाय करणार आहे त्याचीसुद्धा आपण शिलाई करून घेणार आहे. तर असं चौकोन हा केल्यानंतर एका बाजूने अशी एक बाजू शिलाई करून घ्यायची, परत दुसऱ्या बाजूने अशी व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. डबल शिलाई करायचं आहे इथंही मी दरवेळेस सांगते आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा लक्ष देऊन, म्हणजे तुम्हाला इझी पडेल. कोपऱ्याला तुम्हाला कट मारायचं आहे, म्हणजे ते जे आहे बेल्ट व्यवस्थित निघणार आणि डबल शिलाई करायची आहे व्यवस्थित. तर हे तुम्ही असं खूपदा रिक्वेस्ट होते की बेल्ट दाखवा ताई, बेल्ट दाखवा ताई. तर परकर पोलक्याचा व्हिडिओ पूर्ण टाकलेला आहे, तो पहा. त्याच्यासोबत हे आपण जे हेअरबँड बनवतो आहे तर तेही तुम्हाला बनवायला इझी पडेल. तर हे जे आहेत कॉर्नर व्यवस्थित सावकाश काढायचे, धारदार असतं ते हे घ्यायचं नाही स्क्रूड्रायव्हर, हे नॉर्मल जे आहे ज्याला जास्त टोक नाही, नाहीतर पटकन निघून खराब होऊ शकतं हे इथं. तर हे बघा, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि इथे जिथे आहे ही एवढी शिलाई आणि ते जे बटरफ्लायचं फूल येतं ते इथंच येतं, त्यामुळे ही शिलाईसुद्धा कवर होऊन जाते. ही माझी पद्धत आहे, मी मला जसं जमतं तसं मी तुम्हाला सांगते सोप्या पद्धतीने. वेगळेही प्रकार असू शकतात, तुम्ही दुसरीकडे कुठं पाहत असेल तर त्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे जितकं तुम्ही प्रॅक्टिस करतील तेवढं तुम्हाला त्या गोष्टी इझी जाणार. चालेल, हे जे आहे आता मी व्यवस्थित ह्यालाही सरळ करून घेते. आपण उलटला शिलाई करतो, मग त्यानंतर शिवल्यानंतर हे सरळ करायचं आहे. हे जे बटरफ्लाय बनवत आहे म्हणजे फूल, ते मी काटाचं बनवत आहे. तर तुम्ही एक लक्षात घ्यायचं आहे, काट अगर खूप जाड असतील, सुई तुट म्हणजे मशीनमध्ये प्रॉब्लेम होणार नाही हे पाहायचं आहे. अगर खूप जाड असेल आणि त्याचं ते फूल बनत नसेल तर तुम्ही प्लेन कपडा घेऊन त्याचंही बनवू शकता. म्हणजे काठ जे असतात कधी कधी खूप जाड असतात, नॉर्मली व्यवस्थित असे जे सिल्कमध्ये किंवा पातळ कपडा असेल त्याचं ते हे होतं, कारण आपण बेल्ट जे आहे डबल घेतो आणि नंतर जेव्हा ते बटरफ्लायचं मध्ये डिझाईन घेण्यासाठी आपण शिवतो तर त्यावेळेस सुई तुटण्याचं खूप चान्सेस असतात, हेही गोष्ट लक्षात ठेवा. तर ह्याला मी सरळ करून घेतलं, त्यानंतर डबल शिलाई केली आणि जिथं मी तो शिलाईचं हे होतं म्हणजे काढलेला बेल्टमधली जी दोरी, तर तिथं मी शिलाई करून घेतली होती, त्याच्यावरतीच व्यवस्थित हे बटरफ्लाय असं हे बनवतं आहे. मी मशीनवरती डायरेक्ट शिलाईच्या इथं करते आणि तुम्हाला खूप जाड वाटत असेल तर तुम्ही हाताने शिवून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये वेगवेगळे फुलंसुद्धा तुम्ही बनवून डिझाईन करू शकता. खूप सुंदर असा बेल्ट असतो. तुम्ही जेव्हा ऑर्डरचे कामं करता त्याच्यावरती असे बेल्ट किंवा गळ्यातलं काही थोडंसं पर्स अशी काही डिझाईन करून दिले तर जे घेणार आहेत ना कस्टमर त्यांना त्या गोष्टी आवडतात आणि आवर्जून त्याची ऑर्डर देतात आणि त्याचेही पैसे एक्स्ट्रा चार्जेस सगळेजण लावतात, तर तुम्हीही लावू शकता. बेल्ट असलं ना खूप सुंदर एक लुक येतो ड्रेसला. फ्रॉक असू दे किंवा परकर पोलकं असू दे, वन पीस असू दे, सगळ्यांवरती कमीत कमी 10-11 वर्षाच्या मुली तर नक्की ते बेल्ट वापरतात, इतका तो सुंदर गेटअप येतो. तर अशा पद्धतीने हे पूर्ण मी शिलाई केले. चला पाहूया. आणि गळ्यातलं करायचं असेल तर ह्याच्यापेक्षा अर्ध घ्यायचं, ते कमी घ्यायचं, ते मी दाखवते कारण तेही बऱ्याच जणांना आवडतं. तर कसे वाटले दोन्हीही बेल्ट? ह्याची शिलाई दाखवलेलीच नाही पण सेम आहे, हे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, तर खूप रिक्वेस्ट होती, ताई बेल्ट दाखवा, बेल्ट दाखवा, तर दाखवलं आहे तुम्ही तुम्हाला. तर तुम्ही प्रॅक्टिस करा. आणि हे फुल अजून थोडं आता मी हे केल्यावर ते व्यवस्थित बसेल प्रेस केल्यावर, आणि हे खूप छान असा ह्याचा लुक येतो आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.